आज आपण अक्षरलेखन हे बघणार आहोत. काय बघणार आहोत? अक्षरलेखन. मग आपल्याला फार वेळेस आपले जे सर असतात, मॅडम असतात, सांगतात की आपलं अक्षर चांगलं काढ, अक्षराकडे लक्ष दे, शुद्ध लेखन लिही. ते काय सांगतात की तुमचं अक्षर कसं दिसायला पाहिजे? छान दिसायला पाहिजे, सुंदर दिसायला पाहिजे. मग आपण स्वतः चांगलं दिसण्यासाठी काय करतो की कपडे घेताना कसे घेतो? चांगले घेतो, शूज घालतो, घड्याळ घालतो, इन करतो, बेल्ट बरोबर बघा आहे की नाही आपला ते बघतो. मग ह्या गोष्टी जसं आपण आपल्या स्वतःसाठी बघतो तसं ह्या अक्षरांना सुद्धा गरज आहे चांगलं दिसण्याची. ते जर चांगले तुमच्या वहीमध्ये दिसतील तर समोरचा तुमचं कौतुक करेल की अरे वा, काय छान अक्षर आहे. मग असं जर छान अक्षर काढायचं आहे मित्रांनो आपल्याला, तर पहिली आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी, आपला पेन आहे तो कसा पाहिजे की आपल्या हातात व्यवस्थित बसणारा पाहिजे. मग पहिली गोष्ट, दुकानात जाताना आपण हेच बघायचं की कोणता पेन माझ्या हातात चांगला बसतो, मी त्याने चांगला अक्षर काढू शकतो का. आणि ते जर तुम्हाला त्या पेनावर कॉन्फिडन्स आला तर तुम्ही त्याने चांगला अक्षर काढणार. मग चांगला अक्षर काढताना आपण काय करायला पाहिजे? चांगला अक्षर काढताना पहिले आपल्याला काय करावं लागेल की अक्षरांना आपल्याला काय करावं लागेल? सुंदर करावं लागेल. मग आपण जेव्हा ए लिहितो तेव्हा तुम्ही असा ए लिहून द्या, लिहितात की नाही? आपण घाईत काय करतो? असा ए काढतो. आता बघा, हा ए तुम्हाला समोर दिसतोय. आता मी जेव्हा ए काढेल, बदलला थोडा, त्यानंतर आता तुम्ही सांगा तुमचा ए काढलेला आणि यांच्यात किती फरक आहे? तुम्ही जेव्हा एम काढता तुम्ही काय करता? तुम्ही जेव्हा हा एम काढता तेव्हा तुम्ही असा काढता. मग आपल्याला काय काढायचं आहे? चेंज झाला लगेच. मी काय करेल बघा, एम सारखा आहे पण कसं आहे. मग तुम्ही टी काढता, असा काढतात ना, मी कसा काढेल? तुम्हाला काय करायचं आहे? तुमच्या अक्षरात थोडा बदल करायचा आहे. तुम्ही काय करता? असा बी काढता. मी कसा काढतो? मला ऍपल लिहायचं आहे, मी काय करतो?
आता यात बघा शब्दांची लेंथ, पहिला मेन शब्द आहे त्याची लेंथ आणि बाकीच्यांची लेंथ सारखी आहे. बघा, मी लिहिणार मायक्रो ऑर्गॅनिझम, तर मी काय करेल, यम मोठा काढेल. माझा पहिलं अक्षर मोठा आहे, पण नंतरचे सर्व अक्षरची लेंथ बघा तुम्ही कशी आहे, सारखी आहे. एकही अक्षर मोठं झालं त्यातलं नाही. तुम्ही जी जेव्हा काढता तेव्हा कसा काढता, किती फरक पडला. एफ कसा काढतो आपण, असा साधा एफ काढून मी कसा काढतो, यस जर तुम्ही माझा पाहिला असेल सीन लिहिताना बघितलाय की नाही, तुम्ही यस कसा काढता, मी का काढतो. आता मला सांगा, ह्या ए मध्ये आणि ह्या ए मध्ये तुम्हाला कोणता ए आवडतोय? हा बघा, बरोबर आहे की नाही. यम मध्ये बघा. मग हे जेव्हा तुम्ही तुमच्या अक्षरामध्ये आणणार तेव्हा तुमचं अक्षर सुद्धा कसं आहे मित्रांनो, छान दिसेल. आणि मग लिहिताना काय करायचं का, जागा सोडायची शब्दांमध्ये. आता एक ओळ दिलेली आहे, काही काही जण 8 आणि 9 ओळी मावून देतात त्यात, तसं व्हायला पाहिजे का नाही. त्यामध्ये 5 किंवा 6 शब्द माळायला पाहिजे. किती माळायला पाहिजे? अशा पद्धतीने लिहायचं की त्या ओळीमध्ये फक्त 5 किंवा 6 शब्द येतील. आणि ते जर तसे आले तर तुमचं अक्षर एवढं छान दिसेल का तुम्हाला काय सांगू. आजपासून जर तुम्ही प्रॅक्टिस केली, अक्षर सुधारायचं असेल मित्रांनो, तर तुमच्या वहीच्या जी ओळ दिलेली आहे त्यामध्ये जास्तीत जास्त 5 किंवा 6 शब्द यायला पाहिजे. त्यानंतर जो पहिला शब्द आहे जर तो कॅपिटल असेल तर तो मोठा आला पाहिजे आणि त्यानंतर जे जे शब्द आहे ते एका लेंथ मध्ये पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय करायचं, ह्या ज्या दोन वहीच्या रेषा आहे यामध्ये एक बारीक अस्पष्ट अशी रेष करायची. काय करायची, बारीक पेन्सिलने अशी रेष शुद्ध लेखनच्या वहीमध्ये, आणि तिथे तुम्ही असं लिहिण्याचा प्रयत्न करायचा. आणि जेव्हा तुम्ही असा प्रयत्न करणार तेव्हा तुमचं अक्षर सुद्धा असेल. आता बघा, हे सुद्धा कसं अक्षर दिसते, सर्व कशावरती आहे? लेंथ वरती आहे, साईज वरती आहे. तुम्ही त्या अक्षराला जेवढं अलंकारित करणार तेवढं तुमचं अक्षर कसं दिसेल? छान दिसेल. मग शिकायचं आहे ना? लक्षात? आणि जर तुम्ही असं केलं तर नक्कीच तुमचं अक्षर सुद्धा कसं होईल? सुधारेल. आलं लक्षात? Thank you.